कोपरगाव तालुक्यातील जेऊर पाटोदा येथील पंचावन्न वर्षीय पोलीस पाटील हरिभाऊ सयाजी केकान यांच्या राहत्या घरी चोरी झाली असून चोरट्याने घरात प्रवेश करत एक लाख रुपयांची रोकड लंपास केली आहे. सदर चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, कोपरगाव तालुक्यातील जेऊर पाटोदा येथील पंचावन्न वर्षीय पोलीस पाटील हरिभाऊ सयाजी केकान हे आज दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास बाहेरगावी कामानिमित्त जाणार असल्याने ते घराबाहेर गेले असता चोरट्यांनी घराचा दरवाजा उघडा असल्याचा फायदा घेत घरात प्रवेश करून घरातील पॅन्टच्या खिशातील साठ हजार रुपये व तसेच शोकेशमध्ये ठेवलेले चाळीस हजार रुपयांची अशी एकूण एक लाख रुपयांची रोख कॅश लंपास केली आहे. सदर चोरीतील चोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे.
Audio Jungle. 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 Audio Jungle.
चोरी झाल्याची गोष्ट केकान यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी शहर पोलीस ठाण्यात धाव घेत अज्ञात चोरट्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. शहर पोलिसांनी केकान यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्या विरोधात भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल केला असून सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे सदर चोरट्याचा शोध पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Kishor Jadhav हे घेत आहे. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी अनिल दीक्षित, कोपरगाव.